जनक राजा आणि शुकाचार्य मुनी या दोघांमध्ये गुरु कोण आणि शिष्य कोण असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल? गुरु कोण? शुकाचार्य. आणि शिष्य कोण? जनक राजा. पण उलट होतं, जनक राजा गुरु होते आणि शुकाचार्य शिष्य होते. इतकी दिव्य स्थिती जनकाची होती. तुम्हाला माहितीये जनकाला किती बायका होत्या? पाचशे. किती बायका होत्या? आपल्याला एक सांभाळता येईना, त्याने सांभाळलंय बिचाऱ्याने एवढ्या. पाचशे बायका होत्या. पाचशे बायका असतानाही जीवनमुक्त होता. पण एक सांगू, जीवनमुक्तीचा आनंद त्याला दीर्घकाळ भोगता आला नाही. का बरं? कारण विक्षेप नावाचा दोष त्याच्याजवळ होता. आता ज्याला विचारसागर नावाचा ग्रंथ माहितीये त्याच्या पहिल्या तरंगामध्ये तीन प्रकारचे दोष आलेले आहेत, मल, विक्षेप आणि आवरण. यातला जो काही विक्षेप नावाचा दोष आहे का, विक्षेप म्हणजे काय? वासना पूर्ततेकरिता झालेली मनाची चंचल अवस्था म्हणजे विक्षेप आहे. तर हा विक्षेप नावाचा दोष त्याच्याजवळ होता. का बरं? कारण त्याला पाचशे बायका होत्या. मग जनक राजा गुरु आणि शुकाचार्य शिष्य. तुम्हाला माहिती का बरं शुकाचार्य शिष्य होते? कारण व्यास महर्षींनी पाठवलं होतं शुकाचार्यांना जनकाजवळ. का बरं? अभिमान लागी शुकाचे पाठी व्यासौ फराटी दृष्टी दृष्टी केली किंवा केली दृष्टी, दोघंही म्हणू शकतो. अहंकार झाला होता म्हणून त्याने जनक भेटीसी पाठविला, जनकाच्या भेटीला पाठवलं. विचारलं, जनका तुला कस काय एवढं विक्षेपात राहू नये, तू स्थिर कसा राहतो? त्यावेळेस उपदेश केला जनकानं, संगम त्यक्त्वा सुखी भव, संग टाकून द्या, सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. पण संग टाकून द्या म्हणजे कोणता संग टाकून द्या, कशाचा संग टाकून द्या? तुमच्या अंतःकरणात असलेला जो काही कामाचा संग आहे, मोहाचा संग आहे, वासनेचा संग आहे, अहंकाराचा संग आहे, तो संग टाकून द्या. आणि तो संग एकदा का टाकला की संगम त्यक्त्वा सुखी भव, सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहितीये, जनक राजा म्हणाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल मी. शुकाचार्यांना म्हणाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी तयार आहे, पण म्हणे आमच्या जनक नगरीमधली एक रीत अशी आहे, एक परंपरा अशी आहे, आमच्या जनक नगरीमध्ये समजा कोणी पाहुणा रावळा आला तर त्याच्या मी मिरवणूक काढत असतो. आणि मिरवणूक काढत असताना त्या पाहुण्याच्या हातामध्ये एक परात द्यायची, त्याच्यामध्ये काठोकाठ पाणी किंवा तेल भरायचं आणि मिरवणूक चालवायची. परंतु मिरवणूक होऊस्तवर त्याला एक नियम टाकून द्यायचा, मिरवणूक होईपर्यंत यातला एक थेंबही खाली सांडता कामा नाही, त्याला नियम टाकून द्यायचा. तुम्हाला मान्य आहे का? हो म्हणे मान्य आहे. मग त्यांना उभं केलं, त्यांच्या हातामध्ये परात दिली, काठोकाठ पाणी भरलं, मग मिरवणूक सुरू झाली. मग ढोल ताशे नगारे सगळं काही वाजू लागलं. एक तास मिरवणूक चालू होती. मग परत आपल्या जागेवर आल्यावर हळूच त्यांच्या हातातून ते ताट घेतलं आणि मग जनकांना विचारलं, मग महाराज कसं वाटलं आमचं नगर? शुकाचार्य म्हणले, जनका तुझं नगर फिरलो ही गोष्ट खरी आहे, पण मी नगर पाहिलंच नाही रे. असं कसं म्हणता, एवढी एक तास मिरवणूक चालू होती, अख्खी जनक नगरी तुम्हाला फिरवली आणि तुम्ही म्हणता नगर पाहिलं नाही. म्हणे भले एक तास मिरवणूक चालू होती, भले तुम्हाला अख्खी जनक नगरी फिरवली, पण एक सांगू, माझं सगळं लक्ष या परातीकडे लागलं होतं. हो, परत काही थेंबभर खाली सांडलं असतं, तुझा अपमान झाला असता. म्हणून एक तास भले मिरवणूक चालू होती, पण माझं संपूर्ण लक्ष या परातीकडे लागलं होतं. माझं लक्ष या नगरीकडे लागलंच नाही. तसं संत महात्मे या संसाररूपी नगरीमध्ये फिरत असतात, पण त्यांचं लक्ष कधीच या नगरीकडे लागत नाही महाराज. त्यांचं लक्ष परमात्म्याजवळ लागलेलं असतं. तसं तुम्ही
पांडुरंग ध्यानी
क्या बात,
पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग
ध्यानी
पांडुरंग मनी, अजागृती स्वपनी जागृती स्वपनी, पांडुरंग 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 ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
आ पांडुरंग ध्यानी आ पांडुरंग मनी आ पांडुरंग ध्यानी आ पांडुरंग आ पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वपनी पांडुरंग जागृती स्वपनी पांडुरंग.
जय हो.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वपनी पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी पांडुरंग स्वपनी पांडुरंग.
संत या संसाररूपी नगरीमध्ये फिरता, पण त्यांचं लक्ष या नगरीकडे कधीच लागत नाही. त्यांचं लक्ष परमात्म्याजवळ लागलेलं असतं. तसं तुम्ही ज्ञानाच्या माध्यमातून जाल, योगाच्या माध्यमातून जाल, कर्माच्या माध्यमातून जाल, तुम्हाला स्वतः चित्त लावावं लागणार भगवंताजवळ.